ओके.
जिजाऊंचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. जिजाऊंचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कुणासमोर मुघलांचा तो काळ होता. झुकला नाही कुणासमोर मुघलांचा तो काळ होता. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, भूपती, नृपती, बुद्धिपती, प्रगल्भ बुद्धिमान, परमप्रतापी, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मी गोकुल अजय खंडे, इयत्ता पाचवी मधील विद्यार्थी. मी बालज्योती हायस्कूलचा विद्यार्थी. मी महाराज तर नाही, पण त्यांचा एक छोटा मावळा बनून आलेलो आहे. आजच्या पावनपर्वाविषयी मी काही बोलावं एवढे माझ्यात सामर्थ्य नाही, पण तरी मला एक कळत नाही की महाराजांचं नाव घेतल्यावर त्यांचीच जनता एवढी का ओरडते, तेही फक्त एकच दिवस. महाराजांच्या व्यक्तिमत्वाचा विचार करा. प्रसंगी दोन पावलं मागे, प्रसंगी शांततेने, धीराने, नम्रतेने व संकटी दोन पावलं मागे घेऊन त्यांनी आपले चातुर्य दाखवले. व माझा विषय होता रयतेचा राजा शिवछत्रपती. आजच्या पिढीने महाराजांचे व्यक्तिमत्व आचरणात आणणे खूप गरजेचे झाले आहे. नुसत्या दाढ्या वाढवून चंद्राची कोर कपाळी सजवू नका. स्त्रीचे, समाजाचे रक्षण करा. महाराजांनी शत्रूंच्या स्त्रीचाही तेवढाच आदर केला. काळ्या राती तडपत होतं तिच्या रूपाचं ऊन, काळ्या राती तडपत होतं तिच्या रूपाचं ऊन, अशीच देखणी होती एका शत्रूची ती सून, अशीच देखणी होती एका शत्रूची ती सून. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शीलवान. नाहीतर आपण वडिलांनी घेऊन दिलेल्या गाड्या शाळा कॉलेज समोर घेरट्या घालतो. शोकांतिका तर पुढे आहे, त्याला भेटायला आपली ताई शिक्षण सोडून जाते. दांडिया खेळणाऱ्या या हातांना तलवार चालवणे शिकवा. कोणी हात लावला तर आई ग न म्हणता त्याला त्याचा बापच आठवा आठवावा. तलवारीपेक्षा तीक्ष्ण नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू स्वरा महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे. भगव्याची रक्षिणी तू स्वराज्याची मेखा आहे, भगव्याची रक्षिणी तू स्वराज्याची मेखा आहे. दुबळी समजू नको स्वतःला, जिजाऊंची तू लेका आहे, जिजाऊंची तू लेका आहे.
प्रत्येक स्त्रीने नाजूक परी न होता रणचंडी अशा जिजाऊंचा आदर्श समोर ठेवायला हवा. महाराजांनी कोणतेही व्यसन न करता वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. विचार करा, आपण त्यांचेच वंशज आहोत, पण आजही दुष्काळ पडला की आप की एकविसाव्या प्रगत शतकातील पिढीला साडेतीनशे वर्षापूर्वीचा इतिहासच आठवावा लागतो. मावळ्यांना एकत्र करून महाराजांनी स्वराज्य स्थापन केले, यातून एकीचे बळ कळते. आयुष्यात जसे ग्रंथपारायण, भजन कीर्तन आवश्यक आहे, तसेच शिवचरित्र देखील आवश्यक आहे. पण वाईट ए एकाच गोष्टीचे वाटते की आजही सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये कथा, कीर्तन, पोवाडा, भजन या या गोष्टींना शेवटचा उरलेला वेळ दिला जातो. नाही नाहीतर महाराज वेळ वेळात वेळ काढून संतांच्या सानिध्यात व कथा कीर्तनात रमायचे. कथा कीर्तनात रमायचे. आजच्या पिढीला जर योग्य वागता आले तर तुम्हीच ज्ञानोबाराय, तुकोबाराय तसेच छत्रपती शिवा शिवराय बनसाल. पाणी अडवा, पाणी जिरवा, स्वच्छता अभियान या योजना महाराजांनी आधीच सुरू केलेल्या होत्या. आपण एवढ्या ठिकाणी फिरायला जातो, कधी रायगड, सिंधुदुर्ग या किल्ल्यावर जा, तिथे नगारखाने व तोफखाने तर बघाच, पण पण तिथे महाराजांनी बनवलेली शौचालय बघा. त्यांनी विष्ठेची विल्हेवाट किती उत्तम प्रकारे लावली हे तुम्हाला तिथे गेल्यावर कळेल. परकीय देशांमध्ये माझ्या शिवरायांना उगवता सूर्य म्हणतात. परकीय देशांमध्ये माझ्या शिवरायांना उगवता सूर्य म्हणतात. त्यांना जर माझे शिवराय एवढे कळाले तर आपण तर त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्राच्या भूमीत जन्मलो. म्हणूनच पंतप्रधान मोदींनी त्यांच्या नावाने एक म्युझियम खोलले व उत्तर प्रदेशातील महामार्गाला त्यांचे नाव दिले. मी सोडून आपण सर्वच इथे थोर आहात. बोलण्याच्या ओघात जर माझ्या मुखातून काही अपशब्द निघाला असेल व कोणाचे मन दुखावले गेले असेल तर मला मोठ्या मनाने माफ करा. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय. धन्यवाद.